Beduk. अभिजित आणि आकांक्षा हे माझ्या मनाला कॉलेज लाईफपासून एक न उलगडलेले कोडे होते. भांडणांपासून सुरू झालेली त्यांची ती ओळख कॉलेजच्या शेवटच्या वर्षात त्यांना एकमेकांच्या प्रेमात पाडेल असे स्वप्नात सुद्धा वाटले नव्हते. कॉलेजमध्ये गेली 4 वर्ष ती दोघंही आमच्याच क्लासमध्ये होते. आकांक्षा ठरली हायफाय लाईफस्टाईलमध्ये वाढलेली मुलगी आणि अभिजित अगदी साधा, खिशात हनुमान चालिसा घेऊन वावरणारा अगदी साधा माणूस. कुणी कितीही काहीही बोला पण कुणालाही प्रत्युत्तर न करणारा. आणि त्याच्या याच स्वभावाचा फायदा क्लासमधील बरेच मुलं घ्यायचे. आकांक्षा हा तुझ्या मागे तुला नाव ठेवतो, तुला असे बोलतो, तुला तसे बोलतो, असं काही बाही सांगून तिच्याकडे तक्रार करायचे. आणि मग आकांक्षा त्याला धू धू धुवायची. <laughs> पण बिचारा अभिजित हनुमानाचा भक्त असल्यामुळे तिच्या वाटेला कधीच गेला नाही. उलट ती बोलेल ते निमूटपणे मूग गिळून गप्प बसायचा. महिन्यातून 15 दिवसांनी एकदा दोनदा तरी त्यांचं असंच व्हायचं. आकांक्षा त्याला भांडायला जायचीच, कारण तेच असायचे जे माझ्या क्लासमधील मित्र आकांक्षाला भडकवण्यात जराही कसूर करायचे नाही. अभिजितच्या रूपाने का होईना पण त्या सर्वांग सुंदर आकांक्षाचा सहवास लाभण्यासाठी हे कारण त्यांना पुरेसे होते. सलग 4 वर्ष आकांक्षाने अभिजित विषयीचे हे वागणे असेच होते. पण तिच्या वागण्याची तक्रार प्राध्यापकांकडे करावी असे त्याला कधीच नाही वाटले. उलट आकांक्षानेच 1-2 वेळा अभिजितची तक्रार प्राध्यापकांकडे केली. पण प्राध्यापकांना अभिजितचा स्वभाव माहीत असल्यामुळे त्यांनी कधीच तिच्या तक्रारीची दखल घेतली नाही. आणि असंच एक दिवस ऐन पावसाळ्यात आमच्या कॉलेजच्या मित्रांनी एका सुप्रसिद्ध धबधब्यावर पिकनिकला जायचे ठरवले. सुरुवातीला तो म्हणजे अभिजित, तो असेल तर मी येणार नाही हे सांगणारी आकांक्षा नंतर पिकनिकमध्ये सामील झालीच. आमचा मित्र रम्या त्याच्या गाडीने आम्ही सर्व दुपारी 12च्या सुमारास पिकनिकच्या ठरलेल्या ठिकाणी पोहोचलो. तो धबधबा पर्यटकांच्या झुंडीने फुलून गेला होता. गाडी रस्त्याच्या कडेला पार्क करून सर्वजण त्या धबधब्याच्या दिशेने निघालो. आम्ही सर्व त्या डोंगरांच्या कडेला उभा राहून त्या धबधब्यांचे दर्शन घेत होतो. त्यात समाविष्ट होण्याचा प्रयत्न करत होतो. डोंगरावरून येणारा तो पाण्याचा प्रवाह मन प्रसन्न करत होता. आम्ही सारे जण एव्हाना त्या धबधब्याच्या प्रवाहात आंघोळीसाठी उतरलो. पण अभिजित मात्र भित्र्याबुवाप्रमाणेच तिथेच त्या डोंगराच्या कडेला उभा राहून आम्हाला सगळ्यांना न्याहाळत होता.
त्या धबधब्याखाली भिजता भिजता आकांक्षाला तिच्या पायावर कसली तरी हालचाल जाणवली. तिने पाहिले, एक Beduk महाशय चक्क तिच्या पायावर ठाण मांडून बसले होते. नेहमीच स्वतःला बहादूर समजणारी आकांक्षा त्या बेडकाला पाहून पुरती गांगारून गेली आणि Beduk बसलेला पाय जोरात झटकत किंचाळत मागे जाऊ लागले आणि त्यातच तिचा तोल जाऊन ती त्या धबधब्यात पडली. आणि आम्हा मित्रांना काही कळण्याआतच ती त्या धबधब्याच्या पाण्यासोबत पुढे पुढे वाहत जाऊ लागली. ती वाहत जाते हे पाहताच डोंगर कड्यावर बसलेल्या अभिजितच्या अंगी न जाणे कुठली शक्ती आली. त्याने थेट तिच्या मागोमाग त्या धबधब्याच्या प्रवाहात उडी घेतली. एव्हाना या घटनेची खबर त्या पॉईंटवरील सुरक्षा रक्षकांना मिळाली होती. त्यांनी सुद्धा अभिजित आकांक्षाला शोधण्याचा आपापल्या परीने पूर्ण प्रयत्न केले. पुढे अर्धा एक तासांनी जवळच असलेल्या गावाच्या नदीकिनारी एक मुलगा आणि एक मुलगी बेशुद्ध अवस्थेत सापडल्याची खबर मिळताच आम्ही सर्वजण तिथे गेलो. बेशुद्ध अवस्थेत असलेली ती दोघंही अभिजित आणि आकांक्षाच होती. अभिजितच्या पोटावर दाब देताच त्याच्या शरीरातील पाणी बाहेर येऊन तो शुद्धीवर आला. परंतु आकांक्षा अजूनही बेशुद्धच होती. तिला तातडीने गावातील इस्पितळात दाखल करावे लागले आणि दुसऱ्या दिवशी ती शुद्धीवर येताच आम्ही मित्रांनी तिला सविस्तर माहिती सांगितली आणि तिच्या डोळ्यातून अश्रूच वाहू लागले. आजवर आपण ज्याच्याशी वाईट वागलो त्यानेच आपले प्राण वाचवले ही गोष्ट तिच्यातील वाईट प्रवृत्तींना मात देऊन पुढे गेली होती. पुढे ती अभिजितच्या प्रेमात पडली हे सांगायची गरजच नाही. नंतर भरपूर मनधरण्या करून अभिजित अखेर तिच्याशी लग्न करण्यास तयार झाला. भांडणांपासून सुरू झालेली अभिजित आणि आकांक्षाची ओळख ही अशी एका बेडकामुळे सुफल संपन्न झाली आणि म्हणून त्या बेडकाचे आभार मानणे क्रमप्राप्त आहे. धन्यवाद.